मरणानंतरही आपलं शरीर कुणाच्या जीवनाचं कारण ठरू शकते. डोळे, किडनी, यकृत, हृदय यांच्यासारख्या अवयवांचं दान ही केवळ एक वैद्यकीय प्रक्रिया नसून ती समाजातील सर्वात मोठी मानवसेवा असल्याचं भावनिक प्रतिपादन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांनी आज ठाण्यामध्ये केलं आहे. राज्यभरात 3 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट या कालावधीमध्ये सार्वजनिक आरोग्य विभागातर्फे अवयवदान पंधरवडा चळवळ म्हणून राबवली जात आहे. याच पार्श्वभूमीवर ठाणे जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये जनजागृतीसाठी विशेष उपक्रमांची सुरुवात करण्यात आली आहे. यावेळेस रुग्णालयामधील वैद्यकीय अधिकारी, नर्सिंग स्टाफ, स्वयंसेवी संस्था, महाविद्यालयीन विद्यार्थी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अवयवदानामध्ये समाजाचा सहभाग वाढवण्याची गरज आहे. सध्या प्रतीक्षा यादीत हजारो रुग्ण आहे, त्यांच्यासाठी प्रत्येक अवयवदानाचं मूल्य अमूल्य असल्याचं देखील डॉक्टर पवार यांनी या ठिकाणी सांगितलंय. मृत्यूनंतरही आपले काही भाग कुणाच्या शरीरात जिवंत राहतात, ही भावना अंतःकरणातून समजून घेण्याची गरज व्यक्त केली आहे. या अभियानांतर्गत पोस्टर स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, पथनाट्य, ऑनलाईन व्याख्यान, आरोग्यविषयक सत्र तसंच सोशल मीडियावरील जनजागृती, OPDमध्ये QR कोडद्वारे प्रतीक्षा रजिस्ट्रेशन आदी उपक्रम या ठिकाणी राबवले जात आहे. 15 ऑगस्ट रोजी अवयवदात्यांच्या कुटुंबाचा सत्कार देखील या ठिकाणी होणार आहे. हा केवळ सन्मान नव्हे, तर समाजाला दिला जाणारा एक संदेश आहे. मरणानंतरही माणूस जिवंत राहू शकतो, असं या ठिकाणी डॉक्टर शल्यचिकित्सक कैलास पवार यांनी सांगितलं आहे. या कार्यक्रमावेळी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक doctor Dheeraj Mahangade, social worker Shrirang Seed यांच्यासह अनेक मान्यवर, डॉक्टर आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.